9 तारखेला, 9 नोव्हेंबर 2025 या तारखेला मैदान होते श्रीनाथ केसरी म्हणजेच रुस्तम हिंद केसरी पर्व 2. हे मैदान आदत आणि दुशाचं मैदान होतं, ओपनचं मैदान होतं, ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. हे मैदान आदत आणि दुशाचं मैदान आहे. आता नक्कीच जे सगळे महाराष्ट्रातील टॉपचे जे पैरे झाले होते ते फुटले सगळे आणि नक्कीच आपण एक पैरे फिक्स झालेले बघूयात. एक 20 पैरे आदत आणि दुशाचे, कोणकोणते बैल कोणासोबत पळणार, चला बघूया. एक नंबरचा पैरा जो आहे त्या श्रीनाथ केसरी मैदानामधील बिंजोडचा बादशाह राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा भारत केसरी मथुर 1001 हा बैल आपल्याला शाकीर पठाण यांच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच ही जोडी कोरेगावमध्ये पळाली होती, पेडगावमध्ये पळाली होती आणि नक्कीच ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा दिसेल त्या मैदानामध्ये रुस्तम ए हिंद केसरी पर्व या श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. हा फिक्स पैरा आहे, हा दुसरा आहे राजा आपला. 2 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील 12 वेळा हिंद केसरी असलेला बकासूर, 2 वेळा महाराष्ट्र केसरीचा मानकरी असलेला आणि 1 वेळा रुस्तम हिंद केसरीचा मानकरी असलेला बकासूर आपल्याला पळताना दिसेल. विनायक शेठ लेंगरे यांच्या आता तुफान स्पीडमध्ये पळणाऱ्या डायमंड या बैलासोबत. आणि नक्कीच डायमंड खूप छान पळतोय, पब्लिकनं पळतोय, आतनं पळतोय, बाहेरनं पळतोय, खूप स्पीडनं पळतोय. खूप साऱ्या शुभेच्छा डायमंड आणि बकासूरला. 3 नंबरचा पैरा अमित शेख भाडळे यांचा चिमण्या आणि आता भूमागोळ घालतोय गुलालाचा बेताज बादशाह त्यांचा वादळ. घरचा साज उद्या आपल्या 9 तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. आणि नक्कीच हे गाडी रोखणं खूप कठीण जाईल, कारण की हा वादळ खूप पळतोय, त्याला बैल पुरेनं झाला. जसा सर्जा पळतोय वेगाचा शेवट, तसाच हा वादळ सुद्धा पळतोय. आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही चिमण्या आणि वादळची जोडी. अमित भाडळे यांचा घरचा साज, शाकीर पठाण ड्रायव्हर असतील या गाडीवरती. खूप साऱ्या शुभेच्छा. 4 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील छत्रपती संभाजीनगरकरांचा एक टॉपचा बैल लखन. हा लखन आपल्याला पळताना दिसेल आता पुष्पराज या बैलासोबत, जो धुमाकूळ घालतोय आदतमध्ये, टॉपच्या मैदानामध्ये फायनलला राहतोय असा हा पुष्पराज आणि लखनची जोडी आपल्याला पळताना दिसेल. नक्कीच खूप सगळी बैलांचे पैरे जे आहेत ते आदत आणि दुसऱ्याचे पैरे होत आलेले आहेत. नक्की ओपनचं मैदान जे आहे ते कॅन्सल करण्यात आलेलं आहे. नक्कीच हे मैदान दुसरा आणि आदतचं मैदान आहे. खूप साऱ्या शुभेच्छा लखन आणि पुष्पराज या जोडीला. 5 नंबरचा पैरा कोण असेल? 5 नंबरचा पैरा महान भारत केसरी हेमंत फुलोरे साहिल प्रतिष्ठान द्वारलीकरांचा हरण्या 622 हा बैल पळताना दिसेल आपल्याला विसापूरकरांचा कार्तिक या बैलासोबत. आणि या कार्तिक आदत मधला एक टॉपचा बैल आता आता नक्कीच तो आदतमधून दुशामध्ये जरी गेला असेल, माहित नाही दुसरा असेल की काय, परंतु दुसरा असेल किंवा आदत असेल तरी तो मोठ्या बैलासोबत पळू शकतो. आणि नक्कीच ही जोडी एकदा पळाली तिथं एक नंबर मिळवलाय आणि बकासूर सोबत सुद्धा पळून या कार्तिकने एक नंबर मिळवलाय. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 6 नंबरचा पैरा या चटणी भाकरीचा पैलवान हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा आपल्याला पळताना दिसेल. आता टॉपमध्ये एक आदत वासूर आहे गणाभाऊ या नावाचं आणि नक्कीच आहे गणाभाऊ एक कुठल्याही मैदान असू द्या टॉपच्या बैलांना हरवण्याची धमक त्या गणाभाऊमध्ये आहे. आणि नक्कीच घरणिकीकरांच्या राजाच्या बद्दल काय सांगायचं नाही, तो किती टॉपचा बैल आहे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 7 नंबरचा पैरा आहे कारोंडे एक्सप्रेस चिक्या. हा चिक्या गुलालाचा बेताज बादशाह आहे आणि हा पळताना दिसेल आपल्याला मथुरा फार्म चिंचाळे सौर माणिक शेठ गायकवाड यांच्या कंदूरच्या राजासोबत. कंदूरचा राजा आणि चिक्क्या ही जोडी सज्ज आहे पळण्यासाठी 9 तारखेच्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व 2 श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. 8 नंबरचा पैरा आहे घरचा साज पळताना दिसेल किरण आप्पा शालगाव कालगावकर तसेच उत्तम शेठ गवळी यांचा रैना आणि बाजी ही जोडी पळताना दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये. कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे रैना काय कमालीचा बैल आहे आणि त्यांचा बाजी सुद्धा काय कमालीचा आहे. खूप सारे शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 9 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये रॉकेट असं समजलं जातं असा हा घोटकरांचा सर्जा. हा घोटचा सर्जा आपल्याला दिसेल बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा दुसरा असलेला राजा या बैलासोबत. आणि नक्कीच बबलू चाचा यांचा खूप संबंध आहे बबलू चाचा यांचे घोटच्या सर्जाच्या मालकांसोबत आणि नक्कीच हीच जोडी 100% पळेल आणि बबलू चाचा यांचा राजा गुलालाचा बेताज बादशाह आहे बरं का. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 10 नंबरचा पैरा आहे स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. पक्षा दादा आणि माऊली दादा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल रुस्तम ए हिंद केसरी पर्व 2 तसेच श्रीनाथ केसरी मैदानाच्या या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. 11 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठे नाव सदाभाऊ मास्टर रेटरेकरांचा महिब्या रुस्तम ए हिंद केसरी महिब्या आपल्याला पळताना दिसेल. कारंडवाडीकरांचा शिव. आता शिव एक आदत मधलं एक खूप मोठं नाव आहे. चांगल्या चांगल्या बैलांना हा घाम पडतोय शिव आणि शिव आणि महिब्या ही जोडी सगळ्या महाराष्ट्राला दिसेल त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. 12 नंबरचा पैरा आहे संतोष तोडकर यांचा एक टॉपचा हिरा साई. हा साई आपल्याला पळताना दिसेल भारत या छत्रपती संभाजीनगरच्या वासरासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा बैलाला देतोय मी. 13 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचं नाव मानघरकरांचं वादळ हिंद केसरी वादळ हे आपल्याला पळताना दिसेल मौजा या बैलासोबत. आणि मौजा काय कमाल करतोय बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी.
14 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल, पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा. हा सर्जा आपल्याला दिसेल जो करंजे छोटा बाजी जो आहे करंजे पुलकरांचा, या बाजी सोबत आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी. 15 नंबरचा पैरा आहे वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. हा बादल आपल्याला पळताना दिसेल मथुरा फार्म चिंचाळे तसेच बापूसाहेब आंबेडकर वडकी यांच्या दुसरा बैला म्हणजेच जीवा या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा देतोय मी. 16 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील सुंदर महान भारत केसरी मानकरी असलेल्या सुभाष तात्या मागडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर महान भारत केसरी मानकरी असलेला सुंदर मास्तर या बैलासोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय मी. 17 नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा एक टॉपचा हुकमी एक्का सम्राट. हा बैल पळताना दिसेल आपल्याला. सगळ्यांचा लाडका बैल या बैलगाडा क्षेत्रामध्ये आता तो पदार्पण करतोय तीन फेरीच्या मैदानामध्ये. 1001 सर्जा राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांच्या सर्जासोबत. नक्की सर्जा कमाल कर रे कर सर्जा आज तू त्या 9 तारखेच्या मैदानामध्ये. 18 नंबरचा पैरा आहे नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे आपल्याला दिसेल. आता एक टॉपमध्ये बैल पळतोय नांदेड सिटीकरांच्या सुंदर सोबत, जो आदत मधला आहे आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी सतत पळते नांदेड सिटीचा भारत आणि सुंदर, परंतु नाहीये हा भारतचा पैरा दुसरा आहे. कारण की दोन्ही बैल टॉपचे आहेत, नक्कीच टॉपच्या पैऱ्यातच पळणार. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. 19 नंबरचा पैरा आहे अमरावती एक्सप्रेस शंकरपटाचा बेताज बादशाह महाराज कमबॅक करतोय. हा महाराज आपल्याला पळताना दिसेल लक्ष या बैलासोबत, आदत मधला लक्ष आहे आणि नक्कीच हा सुद्धा कमाल करण्यासाठी सज्ज झालाय. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. शेवटचा पैरा आहे 20 नंबरचा मथुरा फार्मा चिंचाळे यांचा छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन. अर्जुन आपल्याला सिद्धेश्वर कुरोले यांचा आदत मधला एक लक्ष नावाचाच बैल आहे. या बैलासोबत नक्कीच या श्रीनाथ केसरीच्या मैदानातील हे फिक्स 20 पैरे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा, फिक्सच आहेत पैरे आणि बघूया कोण नेतंय फॉर्च्युनर आणि थार. खूप साऱ्या शुभेच्छा.